हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज आमच्याकडे पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि पूर्ण पूर्ण ढग आलेले आहेत. अचानक पाऊस येणार आहे. तर थोडं थोडं बारीक बारीक यायला लागलं, तर मी तुम्हाला दाखवते.
किती छान दिसतंय. खेकडा भजी आपली तयार आहेत आणि चहा पण वाटीमध्ये.
पाऊस आला, पाऊस आला, जाम पाऊस आलाय, खतरनाक. वारं पण तेवढंच, पाऊस पण तेवढाच. दिवसभर ऊन होतं, अचानक पाऊस चालू झालाय अचानक. हे पाहू शकताय तुम्ही सगळीकडं कसं कसं वातावरण झालंय. पण लय भारी वाटतंय, मातीचा वास लय भारी येतोय. अशी हिरवी हिरवी झाडं, किती भारी वाटतंय ना, मस्त वाटतंय. असा पाऊस नव्हता झाला आतापर्यंत, पहिलाच पाऊस. मस्त मस्त छान वाटतंय. गाडी आली. आमच्याकडे खूप पाऊस आहे, तुमच्याकडे पाऊस आहे का? खूप खूप पाऊस आहे. बरं झालं मी आज परीला आणायला अलिबागला गेली नाही, नाहीतर माझी पंचायतच झाली असती. तसं काय मला चालत नव्हतं यायचं, एस टीनेच यायचं होतं, पण उद्या तर जायचंच आहे तिला आणायला. डेंजर विजा पण आता चमकायला लागल्यात, ढग गरजतायत. चांगला पाऊस आलाय, मस्त वाटतंय. पावसाला सुरुवात झाली. मुलांचा शाळा भरण्याचा टाइम आणि पावसाचा टाइम. भाऊ खिडकीतून आतमध्ये यायला लागला, खिडकी बंद करते. खिडकी बंद केली होती आता. कसा पण वाकडा तिकडा पाऊस चालू झालाय, पण भारी वाटतंय यार, मस्त वाटतंय, छान वाटतंय. पावसात भिजावं वाटतंय, पण भीती पण वाटते आजारी पडण्याची. किती भारी वाटतंय. तुमच्याकडे आहे का पाऊस? आता असा पाऊस पडतोय, ह्या पावसामध्ये काय बनवावं?
सगळं काळं काळं झालंय, काय सुद्धा दिसेना इकडच्या साईडला, तर सगळं काळं झालंय. आपण इकडे पाहूया, इकडं पण तसंच झालंय. बापरे, मोबाईलवर पाणी पडतंय आता. आज खूप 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 पाऊस पडला आज आमच्याकडे आणि पहिलाच पाऊस म्हणावा एवढा पाऊस पडला आहे जबरदस्त. तर आता भजी खाण्याची इच्छा झाली, तर मी आता कांदा भजी बनवणार आहे. कारण असा पाऊस पडला की कांदा भजी खाण्याची खूप इच्छा होते. कोणाकोणाला होते कांदा भजी खाण्याची इच्छा? तर मला तर खूप आता क्रेविंग झाले. तर आता मी मस्तपैकी कांदा भजी बनवणार आहे आणि आज खेकडा भजी बनवूया आपण. गोल भजी प्रत्येक वेळेस बनवते मी, पण आज मी खेकडा भजी बनवणार आहे. आणि पाऊस पण आता कमी झाला आहे, तुम्हाला दाखवते मी. पूर्ण पाऊस कमी झाला आहे आता. आता मस्तपैकी खेकडा भजी करणार आहे. पहिलं लाईट लावते कारण खूपच अंधार वाटतोय. छानपैकी आता खेकडा भजी करते, त्यासाठी कांदा उभा चिरून घ्यायचा आहे आणि दाखवते तुम्हाला मी कशी बनवते. तर आता भजी बनवण्यासाठी कांदा घेतला उभा कापून. तर आता मी ह्याच्यामध्ये टाकून घेते कांदा. कांद्याबरोबर चाकू पण गेला, चाकू पण पोटात जाते वाटतं, मग अवघड व्हायचं. तर कांदा घेतला उभा कापून. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे, म्हणजे कांद्याला छान पाणी सुटेल. आणि आपण ह्याच्यामध्ये अजिबातसुद्धा पाणी टाकणार नाही आहे भज्यामध्ये. मीठ टाकून जरा पाच दहा मिनिट असंच ठेवते आणि नंतर मग मी पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला. तर एक मोठ्या साईजचा कांदा मी चिरून घेतला आहे, त्याच्यामध्ये आता मी टाकते अर्धा चमचा मीठ. अर्धा चमचा मीठ टाकले आणि हे छान आपल्याला असं पूर्ण कांद्याला मीठ लागलं पाहिजे असं आपण करून घ्यायचं. आणि कांदा पण असा एकदम सुटसुटीत झाला पाहिजे, हाताने असं त्याला सुटसुटीत करून घ्यायचा. कांदा भजी कोणाकोणाला आवडतात नक्की कमेंट करा आणि ज्यांना ज्यांना आवडतात त्यांनी लाईक नक्की करा. खरं तर आहे ना मी व्हिडिओ बनवणारच नव्हते, पण म्हटलं चला पाऊस पण खूप आला आहे आमच्याकडे, पहिलाच पाऊस इतका जोरात झाला आहे, तर म्हटलं चला कांदा भजी होऊन जाऊ द्या, म्हणून मग मी रेसिपीला स्टार्ट केले. एवढा तिखट कांदा ना, बापरे डोळ्याला पाणी येते, ते तिखट कांदा आहे. मला ना खरं सांगू स्वयंपाकामधले अजिबात ही गोष्ट आवडत नाही, कांदा चिरणे लय राग येतो मला, लय म्हणजे लय अति राग येतो. आता हे छान मिक्स केले, ह्याला चांगलं पाणी सुटू द्या, त्याच्यावर झाकण ठेवते, नंतर पुढची प्रोसेस दाखवते मी तुम्हाला.
तर ह्या कांद्याला ना छानपैकी पाणी सुटलं आहे आणि मी वरतून आहे ना ओवा पण टाकला आहे ह्याच्यामध्ये क्रश करून. आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे बेसन पीठ. आणि मी इथं फक्त एकच कांदा चिरलेला आहे, जवळजवळ माझी फक्त इथं सात आठच भजी होतील एवढं. आणि त्यासाठी मी एवढं अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटीला पण कमी आहे एवढं बेसन पीठ घेतले, ते आता त्याच्यामध्ये टाकणार आहे. जास्त नाही टाकायचं, कांदा आपला दिसला पाहिजे जास्त, त्यासाठी एवढंच टाकलं आहे मी. आणि हे छान आता हाताने एकत्र करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये हळद नाही टाकायची किंवा मग बाकीचं तुम्हाला काय तुम्ही टाकता ते नाही टाकायचं, फक्त असंच पीठ आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे एकत्र करून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. कारण मिठाला पाणी सुटलं आहे तर तुम्ही पाहू शकताय लगेचच अशी बेसन पीठ पण ओलं होतं आहे. आणि इकडं पाहू शकता इकडं कढईमध्ये तेल पण तापायला ठेवलं आहे मी. आणि भजी म्हटलं की भज्यांबरोबर गरमागरम वाफाळलेला चहा तर पाहिजेच. मस्तपैकी इथं चहा उकळतोय आपला, अद्रक परत गरम मसाला टाकून मी चहा बनवते, खूप छान चहा लागतो. आणि पाऊस बाहेर छान पडला होता, आता सध्या तर बंद झाला आहे पाऊस, मग थोडा थोडा नॉर्मली येतो आहे. अशा पावसामध्ये ना भजी खायची मजा काही वेगळीच असते, बरोबर की नाही गाईज? काय वाटतंय तुम्हाला? तर आता मस्तपैकी हे एकत्र झालेलं आहे. थोडा माझा कॅमेरा इकडे इकडे जातो आहे, कारण काय होतं आहे मी बेसन पिठाकडे लक्ष द्यायला गेले ना कॅमेरा माझा इकडे जातो, कारण माझी परी नाही आहे ना कॅमेरा पकडायला. तर आजच्याच दिवस फक्त गाईज ॲडजस्ट करून घ्या, कारण आता उद्या मी चालले परीला आणायला आणि परीला घेऊन येणार आहे. उद्या जाणार आहे मी माझ्या बहिणीकडे आणि मी तो पण ब्लॉग नक्की तुमच्यासोबत शेअर करेन, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. छान हे एकत्र झाले, आता आपण ह्याची छान छान भजी काढूया. तर आहे ना तेल गरम झाले का पाहूया आपण. पहिल्यांदा थोडा कांदा सोडते मी त्याच्यामध्ये, ना चिकटतंय, पाणी नाही टाकलं की लई चिकटतं ते. हां, तेल छान गरम झाले, तर आता कांदा भजी आपण सोडूया. छान अशी बघते कांदा भजी सोडून घेते. कॅमेऱ्यामध्ये पाहिलं की इकडं तेलात हात जायची भीती वाटते, त्याच्यामुळे कुठे पाहावं काय कळेना.
तर मी सगळी भजी तेलामध्ये सोडून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. चहा पण इकडे छानपैकी उकळला आहे आता. तर सगळी भजी तेलामध्ये मी टाकून घेतलेली आहेत आणि छानपैकी ह्याला कुरकुरीत करून तळून घेणार आहे. चहा पण आपला छान उकळला आहे, तो आता बंद करते. आणि इकडं मी मटकी भिजायला घातलेली आहे, कारण परीला माझ्या मटकी खूप आवडते. ती उद्या येईल, त्यामुळे तिला सुकी मटकी आवडते. तर छानपैकी मोड येतील, बांधून ठेवायची. एक साईडनी छान छान भाजून घेतलेत मी लालसर मस्त. पलटी मारून घेते दुसरीकडून. छान पलटी करून घेतल्यात. आता दुसऱ्या बाजूने पण भाजून घेते मस्त. मस्त झाले, आता काढून घेते मी. सेम खेकड्यासारखे झालेत, कशी बी वाकडी तिकडी. वाव, किती छान दिसते. खेकडा भजी आपली तयार आहेत आणि चहा पण वाटीमध्ये तयार आहे. तर या चहा प्यायला आणि भजी पण खायला. स्मेल तर लय भारी येते. तर कशी वाटली रेसिपी नक्की मला सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. छोटासाच व्हिडिओ होता, त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात सुद्धा विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.